हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण पास्ता करणार आहोत स्प्रिंगवाला. त्यासाठी पास्ता घेतलेला आहे, टोमॅटो चिरून, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, एक हिरव्या मिरचीचे आतमधून कट देऊन तुकडे करून घेतलेले दोन तीन, लसण वाटून घेतलेलं आहे, मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, पास्त्याचं
मम्मी मम्मी
पास्त्याची ही सॉस पण घेतलेला आहे आपण.
कुछ पापा त्याच्या हात
हे पा पाणी आपण गरम करायला ठेवलेलं होतं, पाणी उकळत आलेलं आहे. तर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, कारण की आपला पास्ता एकमेकाला चिटकला नाही पाहिजे म्हणून. हे पा मस्तपैकी उकळी येत आहे. हे पा मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर आता आपण हे पास्ता त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि हे जराशी असं हलवून घेऊ. एकूण तेल टाकल्यानं एकमेकाला चिपकणार नाहीत. एक मिनिट शिजवून घेऊत पास्ता. हे पहा आपला मस्तपैकी पास्ता वाफलेला आहे. हे पहा, तर आपण गॅस बंद करून घेऊत आणि हे काढून घेऊत. हे पहा, आपण पास्त्याच्या फोडणीसाठी आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण हे पास्ता जे आपण शिजवून घेतलेला आहे ह्या झऱ्याच्या साहाय्यानं आपण चाळणीवरती काढून घेऊ. थोडासा थंड झाला की हे एकमेकाला चिपकणार नाहीत म्हणून. हे पहा, अशा पद्धतीत आपण काढून घेऊत. हे स्प्रिंगवाला पास्ता घेतलेला आहे.
हे पहा, आपला तेल गरम झाले का आपण चेक करून पाहू. हे पहा, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आपण लसण टाकून घेऊ. तुम्ही पास्त्यामध्ये लसण टाका, खूप छान लागतो खायला. हिरवी मिरची आतमधून कट देऊन तयार करून घेतली होती, ते पण टाकून घेतलेली आहे. कांदा, तुमच्याजवळ शिमला मिरची जर असेल तर तुम्ही पास्त्यामध्ये शिमला मिरची पण टाकू शकता, खूप छान लागते खायला. माझ्याजवळ शिमला मिरची नसल्यानं मी शिमला मिरची टाकलेली नाही, पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. कांदा आपण एक दोन मिनिट भाजून घेऊ. कांदा भाजून घेतला की टमॅटो टाकून घेऊ आतमध्ये. हे पहा, कांद्यानं आपला कलर चेंज केलेला आहे, तर टमॅटो टाकून घेऊ. टमॅटो आपला सॉफ्ट होईपर्यंत चांगला हे आपली फोडणी परतून घेऊत आपण. हे पहा, मस्तपैकी आपला कांदा टमॅटो भाजले आहेत. आपण लाल तिखट, हळदी पावडर हे मसाला जे घेतलेला आहे ते आधी मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आणि हे पहा, पि टॅमॅ पास्ताचं सॉस जे घेतलं आहे ते पण ॲड करू.
तुमच्याकडे जर हे मसाला किंवा सॉस नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकू शकतात. मॅगी मसाला पण खूप छान लागते. चवीनुसार मीठ. मसाला जर नसेल तर तुम्ही मॅगी मसाला टाकून हे तयार करून घ्या, खूप छान लागतो खायला. माझ्याजवळ असल्यानं मी पिझ्झा मसाल्याचा स्टफिंग सॉस ते टाकलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर मॅगी मसाला टाकून घ्या. मी मॅगी मसाला नाही टाकला याच्यामध्ये. हे पहा, आपला पास्ता तयार आहे. आता आपण काढून घेऊ. हे पहा, आपला पास्ता तयार आहे घरच्या घरी. यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.